चला करूया ऍक्टिव्हिटी. परी, खेळ आहे मजेदार, तू आहेस का तयार?
हो.
आज ना मी बदक बनणार आहे आणि हा बदक जे पण काय सांगेल ते तुला करायचे आहे. तू आहेस तयार? ओके. सगळ्यात पहिले तुम्ही हात वर करा आणि टाळ्या वाजवा. आता हात साईडला घ्या, डावा हात साईडला घ्या आणि डोक्यावर ठेवा. आणि आता उजवा हातही साईडला घेऊन डोक्यावर ठेवा. आता तोंडावर ठेवा. आता तू जे पण काय सांगशील ते, तू बदक बनून जे पण काय सांगशील ते मी करेल.
ओके, आता बदक बोलत आहे. तुमचे दोन्ही हात वर करून वेव करा. आता बदक सांगत आहे, तुमच्या मानेचे रोटेशन करा.
खूप मजा आली.